To all of you. आणि सर, आपला सु आपला सुद्धा खूप धन्यवाद, आपण अ, वेळ देऊ शकला, वेळातून वेळ काढून. Thank thank you.
मनपूर्वक धन्यवाद. आणि यानंतर मी मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते सन्माननीय आमदार श्री समीरजी मेघे यांना. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया.
मंचावर उपस्थित नागपूर जिल्ह्याचे ऊर्जावान पालकमंत्री आदरणीय बावनकुळे साहेब, उपस्थित बिस्वास मॅम, लक्ष्मी मॅम, उपस्थित हाडाजी, D F O Vyas ma'am, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमाला उपस्थित बंधू भगिनींनो आणि माझ्या विद्यार्थिनींनो, सगळ्यात प्रथम तर मी आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादांचा मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदन करतो की एक महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे दहा कोटी झाडं लावण्याचा निर्णय घेतला आहे. ऑक्सिजनची किती किंमत आहे हे आपल्याला करोनाच्या काळामध्ये आपल्याला त्याची सगळ्यांना भास आहे आणि ऑक्सिजन झाडामधनं निघतं. आपण तर आमचं जीवन आता अर्ध्यापेक्षा जास्त निघालं आहे, पण इथं बसलेल्या जे आपले विद्यार्थी आहे, आता यांचं भविष्य आता सुरू झालं आहे, त्यांचं आयुष्य सुरू झालं आहे, तर यांच्यासाठी आपण झाडं लावताय. सर, मी पालकमंत्री साहेबांचंही मनपूर्वक आभार मानतो, पूर्ण वन डिपार्टमेंटचं पण सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो आणि साहेबांना सांगू इच्छितो की मी फॉरेस्टच्या कमिटीमध्ये बी आहे आणि एक माझ्या मतदारसंघाला लागून असलेला बोरचा मागचा गेट तो अडेगाव डॅम आहे. मी पालकमंत्री साहेबांना विनंती करतो की मध्ये मी आणि कलेक्टर साहेबांनी तिथे जाऊन थोडंसं आम्ही बघितलं तर त्याच्यात समजा आपण काही फॅसिलिटीज समजा आपण निर्माण केली साहेब, तर निश्चितच त्या गेटला फार मोठ्या प्रमाणात, कारण काय नागपूरच्या अत्यंत जवळ ते गेट आहे, चाळीस किलोमीटर दूरच आहे, तिकडनं वर्धाचं गेट थोडंसं दूर पडतं, पण आपण समजा त्याचं चांगलं डेव्हलपमेंट केलं तर निश्चितच ताडोबासाठी लोक जाणार नाही, कारण का तिथं सायटिंग पण फार सुंदर होतं आणि जंगल पण अतिशय सुंदर आहे. आणि मला खात्री आहे की आदरणीय बावनकुळे साहेब माझ्या विनंतीला मान देतील आणि त्याच्यासाठी एक डी पी डी सीमध्ये चांगला एक निधी त्या अडेगाव गेटसाठी देतील. आणि मी वन डिपार्टमेंटचाही मनपूर्वक आभार मानतो. लहान लहान कामासाठी मी यांना खूप त्रास देत असतो, पण ताबडतोब जे काही शक्य असेल, जे काही नियमात आहे ते ताबडतोब ते सगळे लोक कामं करतात. वाडे साहेबांनाही मी दहा दहा फोन लावतो आणि कुठलाही गैर म्हणजे जे नियमात बसतं त्यांनाच मी ते विनंती करतो आणि तेही नेहमी मदतीचा हात देत असतात. आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप अभिनंदन की एक चांगला park R R E T R T what you call हा असा चांगला पार्क आपण माझ्या मतदारसंघामध्ये आपण उभारला आहे आणि याची जसं डिपार्टमेंट तर याची काळजी घेणारच आहे, पण इथे लगत असलेल्या ग्रामपंचायतीलाही लोकांना मी विनंती करतो, कारण की इथे चांगले लोक आहेत रुईखैरीमध्ये आपल्या पक्षाचे, तेही पण याच्यावर लक्ष देतील आणि जे काही शक्य असेल ते फॉरेस्ट डिपार्टमेंटला आपण सगळ्यांनी मिळून मदत करा, एवढी मी विनंती करतो. आणि मी एक साहेबांना सांगू इच्छितो की आपल्याला बोरखेडीला लागून असलेला वारंगा गाव आहे साहेब, तिथे हे एक चिप फाउंडेशन म्हणून फार चांगलं काम करतात, त्यांचे आज इथे प्रतिनिधी आले आहे आणि त्यांचं काम मी स्वतः बघितलं आणि आता मला आनंद आहे की त्यांचं ट्राय पार्टी ॲग्रीमेंट आपल्या डिपार्टमेंटसोबत झालं आहे आणि जवळपास फार मोठ्या प्रमाणात त्यांनी तिथं झाडं लावली आहे आणि अशा पद्धतीचं चांगलं काम करताय. मी बावनकुळे साहेबांना विनंती करतो की एखादा जेव्हा आपण butibori आता प्रचारासाठी याल तेव्हा आपण तो भाग बघा, अशी मी आपल्याला विनंती करतो. परत एकदा सगळ्या वन विभागाचं मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. यानंतर रुईखैरीच्या ग्रामपंचायतीच्या सदस्य आणि भारतीय जनता पक्ष रुईखैरीच्या सगळ्या सदस्यांना माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांचं स्वागत करायचं आहे. त्यांना मी मंचावर आमंत्रित करते आणि सन्माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांना नम्र विनंती करते आपण या स्वागताचा स्वीकार करावा. जोरदार टाळ्या सगळ्यांच्या झाल्या पाहिजेत. आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, त्यांचा वाढदिवस साजरा करण्याचा हा अतिशय योग्य असा एक कार्यक्रम आहे की आपली धरती, आपलं नागपूर अजून ग्रीन आणि क्लीन झालं पाहिजे या संकल्पातून आजच्या कार्यक्रमाची निर्मिती करण्यात आली आहे आणि म्हणून आजचा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे. एक विशेष अजून एक छोटासा सत्कार साहेब मी विनंती करते, मी इथे आमंत्रित करते श्रुती जैन, खुशी जुगसेनिया, आर्या कस्तुरे, पायल भानारकर आणि आयुषी गोळे या विद्यार्थ्यांना आमंत्रित करते. त्यांनी एक क्यू आर कोड प्रणाली तयार केली आहे. त्या रेअर एंडेंजर्ड स्पीशीजची माहिती जर का आपल्याला घ्यायची असेल तर झाडाजवळ लावलेला फक्त क्यू आर कोड जो आहे त्या क्यू आर कोडवर आपल्याला स्कॅन करायचा आहे आणि क्यू आर कोड स्कॅन केल्याबरोबर लगेच त्या झाडाची माहिती आपल्याला मिळणार आहे. तर या सगळ्या विद्यार्थ्यांनी ही क्यू आर कोड प्रणाली डेव्हलप केली आहे. या सगळ्या विद्यार्थ्यांना आपण आशीर्वाद द्यावेत, त्यांचं कौतुक करावं ही मी आपल्याला विनंती करते. रेअर एंडेंजर्ड स्पीशीजची जी झाडं या आर ई टी पार्कमध्ये लागणार आहेत त्याची माहिती देणारी क्यू आर कोड प्रणाली विद्यार्थ्यांनी तयार केली आहे. आपण त्या विद्यार्थ्यांचं कौतुक करावं जेणेकरून अजून उत्कृष्ट काम करण्याची प्रेरणा त्यांना भविष्यात मिळेल.
सगळ्या विद्यार्थ्यांसाठी जोरदार टाळ्या. या विद्यार्थ्यांमध्ये श्रुती जैन, संवर्धन तज्ज्ञ आणि पुनरुत्थान कार्यातील जाणकार या त्यांच्या लीड आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या विद्यार्थ्यांनी क्यू आर कोड प्रणाली सुरू केली आहे. धन्यवाद. आणि यानंतर आपल्या सगळ्यांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरात आमंत्रित करते माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांना. त्यांना विनंती करते की आपण मार्गदर्शनपर उद्बोधन इथे उपस्थित सगळ्यांना करावं.
भारत माता की. असा आवाज एवढा कमी? समीर मेघेचा मतदारसंघ आहे. भारत माता की. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. आज दुर्मिळ, धोकाग्रस्त आणि संकटग्रस्त अशा वनस्पतीचं या ठिकाणी एक पार्क आपल्या फॉरेस्टच्या विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांनी नागपूर जिल्ह्यातला पहिला पार्क हा या ठिकाणी होतो आहे आणि या पार्कच्या उद्घाटनाला उपस्थित आपले लोकप्रिय आमदार माननीय समीर मेघेजी, आपल्या प्रधान मुख्य वनसंरक्षक सोमिता विश्वासजी, प्रवीण चव्हाणजी, ऋषिकेश रंजनजी, श्री लक्ष्मी अण्णा बाथुलाजी, भरतसिंगजी हाडा, पूनमजी पाटे, विनीताजी व्यास, बबलूजी गौतम, उज्ज्वलाताई बोडारे, या ठिकाणी किशोर वानखेडेजी, सर्वच मान्यवर या ठिकाणी बसलेल्या सर्वांचं अभिनंदन. आज महाराष्ट्राचे लोकनेते, अष्टपैलू कर्तृत्वाचं आणि नेतृत्वाचं प्रतीक आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्यामध्ये सर्वसंपन्न आणि गुणवत्तापूर्वक त्या ठिकाणी व्यक्तिमत्व आहे असे माननीय देवेंद्र फडणवीसजी यांचा आज वाढदिवस आहे आणि सोबतच आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचाही वाढदिवस आहे. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी यावर्षी दहा कोटी वृक्ष आणि पुढच्या पाच वर्षात पन्नास कोटी वृक्ष माननीय गणेश नाईक वनमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये करण्याचा संकल्प केला आणि या संकल्पाला पुढे नेत असताना यामध्ये नाविन्यपूर्ण आर टी दुर्मिळ, धोकाग्रस्त आणि संकटग्रस्त वनस्पतीचं एक त्या ठिकाणी पार्क तयार करून ऑक्सिजन पार्कची निर्मिती करून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी या जिल्ह्याला समृद्ध बनण्याचा एक पार्क या ठिकाणी करण्यासाठी म्हणजे पुढच्या काळामध्ये एक चांगलं टुरिझम सेंटर, पर्यटन केंद्रसुद्धा या ठिकाणी डेव्हलप होऊ शकतं असा पार्क या ठिकाणी तयार करण्याचा आपण प्रयत्न केला. सोबतच या पार्कला समर्पित मोबाईल ॲप लागणार आहे, कारण जे वनस्पती आपण लावणार आहोत त्या वनस्पतीला जर आपण ॲपवर घेतलं तर देशातला कुठलाही पर्यटन प्रेमी किंवा त्या वनस्पतीचा प्रेमी त्या वनस्पतीकडे येऊन त्या ठिकाणी त्याच्याकरता तेवढ्याकरता, जसं वाघांना वाघाकरता ताडोब्याला जातात, बिब बिबटकरता ताडोब्याला जातात किंवा टुरिझममध्ये जातो आपण, साऊथ आफ्रिकामध्ये जातो, जगात फिरतो, देशात फिरतो, काजीरंगाला जातो, जगातल्या मोठ्या मोठ्या वनपर्यटनामध्ये जातो. पण एक छोटा जरी वनपर्यटन असेल, छोटा जरी पार्क असेल, छोटा जरी या ठिकाणी वनस्पती डेव्हलप केला असेल तरी त्यालासुद्धा पर्यटक त्या ठिकाणी येत राहतात. आणि त्यामुळं जेवढं मोबाईल ॲपच्या माध्यमातून आपण त्याचा प्रसिद्धी करू त्या वनस्पतीला बघण्याकरता, त्या दुर्मिळ वनस्पतीला बघण्याकरता लोक त्या ठिकाणी त्या पार्कमध्ये येतील आणि म्हणून या ठिकाणी या पार्कची संकल्पना या ठिकाणी तयार करण्यात आली. खरं तर मला या ठिकाणी आपला व्यासजी अभिनंदन करायचं आहे की यामध्ये आपण सर्व या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना या ठिकाणी आज इन्व्हॉल्व केला आणि त्यांनाही सुद्धा या ठिकाणी या पार्कबद्दल आपण त्या ठिकाणी त्यांच्याही हस्ते काही झाडं लावणार, मी काही त्या ठिकाणी दुर्मिळ वनस्पतीचे या ठिकाणी आपण सर्व मिळून वृक्षारोपण करणार. खरं तर या ठिकाणी जे एक मोठं संशोधन केंद्र या ठिकाणी होऊ शकेल, नुसता पार्कच नाही. या वनस्पतीवरनं काय काय आरोग्यावर आपल्या हेल्थ करता कुठल्या कुठल्या वनस्पती कामात येतात, कधी आपले किडनी, लिव्हर, हार्ट, कॅन्सर सारख्या ज्या दुर्धर आजार आहे जे ॲलोपॅथीने कधी कधी चांगले होत नाही ते सुद्धा आयुर्वेदिकनी चांगले करता येतात. याकरताही अशा दुर्मिळ वनस्पतीचा उपयोग या ठिकाणी होत असतो. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या जगातले जे अत्यंत महत्त्वाचे वनस्पतीचे केंद्र आहे, दुर्मिळ वनस्पतीचे केंद्र आहे, तसा एक केंद्र या ठिकाणी या हिंगणा मतदारसंघामध्ये या ठिकाणी रुईखैरीमध्ये होत असताना आपल्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. ही एक आपली एक जागरूकता मोहीम तयार करणे, आपल्या सर्वांचा सहभाग घेणे, शाळा महाविद्यालयाचा सहभाग घेणे, ग्रामीण समुदायाकरता एक्सपोजर तयार करणे, पर्यावरण पुनर्संचरित आणि वनीकरणासाठी प्रयत्न प्रयत्नासाठी वनस्पती सम सामुग्रीची उपलब्धता करणे आणि हे सर्व या ठिकाणी आपण करणार आहोत. मी या ठिकाणी ठरवलं आहे, परवा आपण समीरची बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये एका तालुक्यामध्ये एक किमान आपल्याला फॉरेस्ट्री डेव्हलप म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी नर्सरी डेव्हलप करायची आहे. ज्या ज्या विभागाची जागा असेल त्या त्या विभागाने आम्हाला कळवायचं आहे, फॉरेस्टला कळवायचं आहे आणि त्या विभागाने आमच्याकडं नर्सरी डेव्हलप करून घ्यायची आहे. जेव्हा एक कोटी वृक्ष आपण लागवड करतो तेव्हा आपल्याला तेवढं वृक्ष अवेलेबल पाहिजे. नुसतं वृक्ष लावून चालणार नाही, त्याचं जतन झालं पाहिजे. आणि म्हणून पुढच्या वर्षी करता वृक्ष कुठून येतील, तर जोपर्यंत आपण नर्सरी डेव्हलप करणार नाही तोपर्यंत वृक्ष येणार नाही. मी या ठिकाणी हिंगणा विधानसभेतल्या सर्व या ठिकाणी बसलेल्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की दोन एकर, चार एकर, पाच एकर गव्हर्नमेंटची लँड आहे, त्याच्यावर उद्या अतिक्रमण होणार आहे. ते अतिक्रमण करण्यापूर्वी ग्रामपंचायतनी, जिल्हा परिषदेनी आणि कुठल्याही विभागाने, म्हणजे अठ्ठेचाळीस विभाग जे नागपूर जिल्ह्यामध्ये आहे त्या अठ्ठेचाळीस विभागापैकी कोणी जर म्हटलं की आमच्याकडे चार एकर जागा, आमच्याकडे नर्सरी डेव्हलप करा, आमच्याकडे दोन एकर जागा, आम्ही नर्सरी डेव्हलप करा. नर्सरी डेव्हलप करण्याकरता जेवढा काही पैसा लागेल तो पैसा महाराष्ट्र सरकार डी पी डी सी आपण देणार आहोत. त्याकरता कुठलेही कमी पैसे पडणार नाही. आणि आता तर मी सांगितलं आहे की जे काही इस्टिमेट बनतील, रोडचं इस्टिमेट बनव, ग्रामपंचायतचं असो, नगरपालिकेचं असो, कुठलंही इस्टिमेट असो, त्यामध्ये पॉईंट फाईव्ह पैसे टक्के म्हणजे पॉईंट फाईव्ह टक्के पैसे म्हणजे शंभर रुपयाला पाच रुपये हे पैसे आपल्याला त्या ठिकाणी झाडं लावण्याकरता ठेवायचे आहे. म्हणजे अंगणवाडी बांधली तर झाडं लावायचं पैसे त्या ठिकाणी असले पाहिजे, शाळा बांधली तर झाडं लावायचे पैसे शाळेच्या इस्टिमेटमध्ये असले पाहिजे. मी हंड्रेड पर्सेंट समीरजी, आपण जेवढे बाराशे कोटी डीपीसीचे खर्च करणार आहे, म्हणजे मेडिकलला जर इन्स्ट्रुमेंट द्यायचे असतील त्यांनी आपले झाडं लावले पाहिजे त्या भागामध्ये. प्रत्येक इस्टिमेटला झाडाचा जोड देणार आहे. असा कुठला इस्टिमेट नाही, रोडचा असो, नालीचा असो, ग्रामपंचायत असो, जे जे डेव्हलपमेंटचे काम होणार, रस्ता होणार, तिकडे झाडं लागले पाहिजे. त्याकरता पॉईंट फाईव्ह टक्के पैसे खर्च झाले पाहिजे. याकरता इस्टिमेटमध्येही सुद्धा प्रावधान करण्याचा निर्णय आपण घेतला. अभी विनीता व्यास जी, ये आपका काम खत्म नहीं हुआ, अभी चालू हुआ है. आपने मुझे ये बोला है अपने सोमिता जी कि ये इको टूरिज्म करने वाले कोराडी में, इसलिए मैं कार्यक्रम को आया. और गडकरी फडणवीस साहब का जन्मदिन था, वो भी कार्यक्रम, मतलब फडणवीस साहब के जन्मदिन के माध्यम से उनके जन्मदिन पर ये उपलब्धि है नागपुर जिले के लिए, और वो भी वो उपलब्धि का फायदा अभी समीर मेघे ने ले लिया. लेकिन अभी फडणवीस साहब का जन्मदिन बाकी है, अभी एक कार्यक्रम आज हो गया, यही कार्यक्रम के दिन दूसरा कार्यक्रम करना है. यहाँ का आज वो करना था, लेकिन समीर जी ने वो अपॉर्चुनिटी ले ली. ये बहुत कलाकार व्यक्ति है, इन्होंने व्यास मैडम को फोन किया कि पहले हमारा करो, बाद में बावनकुले जी का करो, तो ये बहुत अंदर से जुगाड़ कर लेते हैं.
तो कुराड़ी में मंदिर में इको टूरिज्म के लिए जो स्पॉट है, वो स्पॉट पे हमको आरटी पार्क करना है, आरईटी पार्क करना है. तो वहाँ पे बहुत लोग आते हैं, दस लाख बीस लाख लोग आते हैं. तो उनको अगर अपन हम लोग मोबाइल ऐप पे रखेंगे, वहाँ पे जो सेवन डी थिएटर बन रहा है, वहाँ पे अलग अलग व्यवस्था हो रही है, वहाँ पे भी हम ये प्लांट बताएंगे. सेवन डी थिएटर में भी हम ये बताएंगे कि कैसे कैसे दुर्मिळ प्लांट लावलेले आहे. वहाँ रामायणा कल्चरल सेंटर हो गया है, वहाँ पर अभी एक सौ इक्यावन फीट देश की सबसे बड़ी हनुमान जी की मूर्ति हो रही है. देश की सबसे बड़ी एक सौ इक्यावन फुट हनुमान जी की मूर्ति और तीस फुट का फाउंडेशन है, एक सौ इक्यासी फीट तालाब में तैयार हो रही है. हनुमान जी तालाब से निकल रहे हैं. तो वहाँ पे अपने सारे आ, मैं बटरफ्लाई गार्डन कर रहा हूँ, तो बटरफ्लाई गार्डन को हम इससे जोड़ेंगे, आर ई टी से. अ, दोन एकर जागा ठेवला आहे मी आणि आपले चिचमलातपुरे करताय काम. चिचमलातपुरे जानते हैं आप चिचमलातपुरे जी को? हाँ, वो कर रहे हैं बटरफ्लाई गार्डन. उसमें ये झाड़ लगाएंगे दुर्मिळ वाले, तो वो बटरफ्लाई और ज्यादा आएंगी. अभी यहाँ बटरफ्लाई बहुत आने वाली है, आने वाली आगे के कुछ. हाँ, ते बटरफ्लाय आर ई टी केला तर बटरफ्लाय येते, खूप बटरफ्लाय येते वेगवेगळ्या प्रकारचे, कारण आर ई टीला बटरफ्लाय शोधत असतं, बराबर है ना? ये दुर्मिळ वनस्पति को और इनको बटरफ्लाई खोजती है, ऐसा मुझे विश्वास जी ने बताया. हाँ हाँ, ठीक है. ये सारे प्रयोग आपके जो दिमाग में है ना, ये कुराड़ी मंदिर में करिए सब लोग मिलके. वहां पे जगह रखी है मैंने, बीस एकड़ लैंड रखी है, तो ये तो करेंगे यार, यहाँ तो जोरदार करना है. ये अच्छा हो, उससे भी बराबरी का कुराड़ी का भी हो. देवेंद्र फडणवीस जी के जन्मदिन के लिए एक कार्यक्रम हो गया, एक कार्यक्रम कुराड़ी का बाकी है. मुझे आपने दो कार्यक्रम बताए थे आज, आपने कुराड़ी स्किप किया तो ठीक है. तो वो उनको ब्यास, वो जो है हमारे कौन इको टूरिज्म वाले, व्या राव राव साहब, उनको बोलिए जल्दी करिए. चाहिए तो पंद्रह अगस्त को मैं वन मंत्री को लेके आता हूँ. पंद्रह अगस्त को वन मंत्री को पूछिए, व्यास जी को आज पूछ लीजिए, ये राव जी को, राव को पूछिए कि फॉरेस्ट मिनिस्टर को ला सकते हैं क्या, पंद्रह अगस्त को दे सकते हैं क्या वो, तो चालू कर देंगे. अ, इथे जे सुंदर बनताय ना, याच्यामध्ये तुम्ही सर्व सहभाग द्या. इथे मैं आपसे वादा करता हूँ विनीता जी और सभी फॉरेस्ट के ऑफिसर से, जितना भी पैसा खर्चा करना है वो सारा फॉरेस्ट पे खर्चा करने के लिए हम ना नहीं कहेंगे. आप जितने भी फॉरेस्ट से प्रपोजल भेजेंगे उसके लिए यस करेंगे. समीर मेघे के मतदार संघ में पाँच दस करोड़ रुपए कम जाएंगे चलेगा, लेकिन फॉरेस्ट के लिए काम करेंगे और वो अच्छे डेवलप करेंगे, नर्सरिया डेवलप करेंगे. हा एक नगरपंचायतमध्ये एक नर्सरी असली पाहिजे. बबलू गौतम सिमेंट रोड गट्टू लावा, सिमेंट रोड करा, गट्टू लावा, गट्टू गट्टू बंद. घराघरात अंगणा अंगणात गट्टू चालू आहे.
गट्टू बंद झाले आता. आता झाड लावा. एक पेड माँ के नाम. ज्या आईने आपल्याला जन्म दिला आहे त्या आईच्या नावाने एक झाड लावायचं आपल्याला. एक पेड कुणाच्या नावाने? आई जिवंत असेल तिच्या सोबत लावायचा. ज्याची आई गेली असेल, माझी आई गेली आहे, मी आईच्या नावाने लावला आहे, बेलाचं झाड लावलं आहे. बेल, बेलपत्री, भगवान शंकराला बेलपत्रीच्या बेलपत्रीचा झाड लावला आहे. तर एक पेड़ क्या, अबे जोर से बोलो ना, एक पेड़. आता इथनं एक झाड न्यायचं आपल्या घरी, एक झाड आईच्या नावानं लावायचं, एक पेड़. तर आता हे गट्टू बंद. समीर भाऊ, हे गट्टू खूप बघतात. एक पेड़ माँ के नाम. butiboriमध्ये, रुईखैरीमध्ये प्रत्येक हिंगण्याच्या प्रत्येक घरी एक झाड द्या आणि हे झाड वाढवण्याकरता उज्ज्वलाचाही प्रयत्न करा. या ठिकाणी बसलेल्या सर्व ग्रामपंचायतला माझी विनंती आहे की यामध्ये पुढाकार घ्या, त्याकरता लागणारे पैसे आपण देऊ. एक पेड़ माँ के नाम अभियान हे हिंगणा विधानसभेत घरोघरी करा, जेणेकरून जनतेचा सहभाग. आणि सेल्फी काढा. एक पेड़ माँ के नाम सेल्फी काढायची आपली झाडासोबत, झाडासोबत सेल्फी काढायची. ती सेल्फी आपल्या मित्रांना पाठवायची, आपल्या ग्रुपवर टाकायची. तर त्यांनी काय होईल, तेही लोक म्हणतील एक पेड़ माँ के नाम, एक पेड़ माँ के नाम. तुमचा सेल्फी पाहिला का दहा सेल्फी काढतील, तेही झाड लावतील. तर सर्व या ठिकाणी बसलेले विद्यार्थी काय करणार, झाड लावून काय करायचा, सेल्फी काढायचा. सेल्फी कुठं टाकायचा, डीपीवर ठेवायचा. फोन आहे ना आपल्याकडे, ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे, नाहीतर आपल्या आईवडिलाच्या फोनवरनं त्यांच्या सोशल मीडियावर टाका, फेसबुकवर टाका, इंस्टाग्रामवर टाका. आणि आता तुम्ही इकडे आले आहे, इकडे सर्वांनी दुर्मिळ झाडाची सेल्फी काढायची, तीही टाकायची. हे दुर्मिळ झाडं बघायला आम्ही गेलो होतो, आम्ही झाड नाही बघितलं असा कधी. दुर्मिळ झाडाची सेल्फी काढा. सेल्फी निकाल सकते ना? हाँ, सेल्फी निकालेंगे, मैं भी मेरे मीडिया पर डालूंगा आज. हाँ, तो ये अपने हमें करना है. मैं बहुत बहुत अभिनंदन करता हूँ सारे टीम का, और अच्छा काम किया. और देवेंद्र फडणवीस जी के जन्मदिन के दिन ये बहुत ही बढ़िया काम फॉरेस्ट ने किया है. मैं फॉरेस्ट के सारे ऑफिसर का बहुत बहुत धन्यवाद व्यक्त करता हूँ.